तर मंडळींनो, आज मी तुमच्यासोबत अशा दोन रेसिपी शेअर करते की त्यातली एकही रेसिपी तुम्हाला आवडण्यासारखी नसली ना तरीही तुम्ही घरातल्यांना मागून खाल किंवा तुम्ही स्वतः बनवत असाल तर तुम्ही स्वतः खूपदा बनवून खाल. अशा दोन रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन आले. तर एक म्हणजे पहिलं वांग्याचं भरीत, त्याला कुठलेही वांगे तुम्ही वापरू शकता आणि दुसरं म्हणजे आपलं कारल्याची भाजी थोडीही कडू न होता. तर दोन्ही रेसिपी बघा, खूप छोटा व्हिडिओ बनवला आहे मी. तर त्यासाठी बघू शकता मी इथे रेग्युलर भाजीचे जे वांगे असतात ना ते घेतले. तर त्यामध्ये बघू शकता तुम्ही लहान मोठे दोन्ही साईजचे वांगे आहेत आणि मी त्याला उभा कट ह्याच्यामुळं मारून घेते. बघू शकता सगळ्यात शेवटचं जे वांगं आहे ना ते माझं किडकं निघालेलं आहे. किडके वांगे असतील ते पण लक्षात येतात आणि वांगे आपले मऊसुद्धा लवकर होतात आणि लवकर भाजले जातात. तर आता बघू शकता मस्तपैकी हे मी जे उभा कट मारून दोन भाग करून घेतले वांग्याचे, मस्तपैकी पाण्यात टाकून ठेवले होते, मिठाच्या पाण्यात काळं पडू नये म्हणून. आणि आता मस्तपैकी एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, कॉटनचा कपडा घ्या, मस्तपैकी कोरडे करून घ्या किंवा पुसून घ्या. नाही तर तुम्ही हे जास्त वेळ ठेवले तर मिठाच्या पाण्यात धुवून असं थोडा वेळ चाळणी जर ठेवले तरी पण हे काळे पडत नाही, त्यातलं पाणी पूर्ण निथळून निघतं. तर चला आता बघू शकता इथे मी घेतलं एकच पळी तेल घालायचं आहे. ह्यामध्ये मी जिरं घातलं आहे, फक्त जास्त काही मसाले वापरायचे नाही तिथे. जिरं घातल्यानंतर मस्तपैकी आपल्याला ह्यात जे वांगं आपण पुसून घेतले ते वांगं ह्यामध्ये घालून घ्यायचे. बघू शकता सर्व वांगे मी ह्यामध्ये घालून घेते आणि मस्त याला हलकंसं असं टॉस करायचं आहे, जेणेकरून सगळीकडे जिरे तेल मीठ लागेल आपलं. तर आता आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मीठ आपण थोडंसं नंतर पण घालणार आहोत, पण आत्ताच मी मीठ ह्यासाठी घातलेलं आहे कारण की आपलं वांगं जे आहे ना ते मऊ व्हायला मदत होईल आणि टेस्ट पण खूप छान उतरेल आपल्या भरितामध्ये. तर आता आपण ह्याला झाकण ठेवायचं आहे. तर दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून बघू शकता मी एक वेळा एक दोन वेळा असंच त्याला अलट पलट केलं होतं झाकण काढून, पण मी ते दाखवलं नाही तुम्हाला कारण व्हिडिओ जास्त मोठा करायचा नाही आहे, तुम्हाला कंटाळा येऊ नये बघता बघता, म्हणून मी शॉर्टकट व्हिडिओ केला आहे. पण त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती सर्व दिली बरं का. तर बघू शकता आता मस्तपैकी वांगं आहे ना मी कढई गॅस चालू असतानाच मी त्यामध्ये ते वांगं आहे ना मॅश करून घेतलं उलटण्याच्याच मदतीने. तर तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकता, पण त्यातले देठं जर तुम्हाला काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, पण मला त्यातले देठं खूप काढून खायला आवडतात भरितातले, त्यामुळे मी त्यातले देठं काढलेले नाही, त्यामध्येच ते मस्तपैकी असं मॅश करून घेतलं किंवा बारीक करून घेतलं. आता हे वांगं साईडला काढून घेतलं, त्याच कढईमध्ये न धुता मी टाकलेलं आहे तेल. तर दोन पळी इथे मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये घातलं मी मोहरी आणि जिरे घातलं होतं बघा. पण काय झालं, व्हिडिओ चालू केला होता मी पण तो कसा बंद झाला मला कळलं नाही किंवा फोन वगैरे आला असेल. तर ह्यामध्ये मी आधीच काय टाकलं होतं, जिरे, पातळ सडक चिरलेलं खोबरं मी तुम्हाला दिलेलं सुद्धा तुम्ही वाचू शकता, कांदा घातलाय आणि मी ओबडधोबड मिरची आणि लसूणचा ठेचा बनवला होता तो सुद्धा ह्यामध्ये घातला. नंतर घातलं मी दोन बेडगी मिरची, एका मिरची दोन तुकडे करून. नंतर त्यामध्ये घातलेले कांदापात आणि हे शेंगदाणेत ना भाजून घेऊन त्यावरचे टरफल मी काढून घेतले होते. तर हे शेंगदाणे भरितामध्ये खूप खाताना क्रिस्पी टेस्ट देतात आणि भरीत मिळमिळीत कधीच चांगलं लागत नाही. भरीत आपलं असं कधीतरी दाताखाली शेंगदाणा, खोबरं किंवा मिरची खूप भारी टेस्ट येते भरिताची. तुम्ही ते मिळमिळीत किंवा एकदम असं चिघळल्यासारखं भरीत खाल्ल्यापेक्षा या पद्धतीचं भरीत बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आता सगळ्यात शेवटी मी ह्यामध्ये काय टाकलंय तर अर्ध्या लिंबाचा रस मी ह्यामध्ये घातलाय, कारण भरीत थोडंसं जे आम आंबूस जे भरीत बनतं ना ते खूप छान होतं किंवा थोडंसं आंबटसर. आता ह्यामध्ये परत थोडंसं मी मीठ घातलं आहे, आधी पण वांग्यामध्ये मीठ घातलं होतं पण मसाल्यांनाच एवढं मीठ लागतं.
आणि खाताना छान लागतं. आणि नंतर बघू शकता यामध्ये मी जो घरगुती मसाला आहे ना नेहमीचा माझा, तर तो टाकला आहे बारीक चमचानी अर्धा चमचा आणि थोडासा गरम मसालासुद्धा ह्यामध्ये घातला आहे. ते पण फ्लेवरसाठी घातले दोन्ही पण, किंवा कलर वगैरे त्याच्यासाठी अजिबात नाही, कारण मी ते लाल तिखट हळद अजिबात वापरलेलं नाही आहे किंवा दुसरे कुठले मसाले ह्यामध्ये वापरलेले नाही आहेत. तुम्ही धना पावडर वगैरे त्याच्यामध्ये वापरू शकता. आता ते छान फ्राय झाले ना सगळे मसाले आपले घरातच अवेलेबल असणारे सगळे मसाले, तर आपल्याला काही बाहेरून आणून टाकायची गरज नाही यामध्ये, वेगळं जरी केलं तरी पण. आता बघू शकता मस्तपैकी जे वांगं आहे ना जे आपण मॅश करून ठेवलेलं होतं तर ते आपल्याला ह्यात टाकून घ्यायचे, अलट पलट करायचे. बघू शकता किती रंग त्याचा सुंदर दिसतोय आणि खाताना ते शेंगदाणे, खोबरं, ते कांद्याची पात किती खाण्यात टेस्टी लागेल तुम्ही विचारच करा. एवढा सुगंध घरात छान सुटतोय ना हळूहळू, जसं ते सगळे मसाले मिक्स होत आहेत ना, शिजल्यानंतर खूप भारी वास येतो या भरिताचा. तर मी ह्याला दोन तीन मिनिट असंच परत अलट पलट करत शिजू दिलं त्यातलं तेल बाहेर येईपर्यंत. आणि ह्यामध्ये शेवटी कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी गरमागरम सर्व केलं होतं. तर एवढं भारी लागतं हे, तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, इवन हे पुरीसोबतसुद्धा खूप टेस्टी लागतं भरीत. आणि एक वेळा हे पांढरंवालं भरीत तुम्ही नक्की ट्राय करा. थोडासा लालसर कलरसुद्धा त्याला येतो, कारण की आपण त्यामध्ये थोडेसे मसाले वापरलेत त्यामुळे. आणि तुम्हाला जर का लाल बनवायचं असलं, टोटल लाल बनवायचं असेल तर तुम्ही इथे मिरची पा मिरचीच्या ऐवजी मिरची पावडरचा वापर करू शकता. आणि मस्तपैकी खोबरं, कांदा पात, मिरची लावून मी त्याला मस्तपैकी डेकोरेट केलं होतं. तर आपली भरिताची तर रेसिपी झालेलीच आहे. तर आता कारलं बघूया. कारलं तर बघू शकता किती सुटसुटीत दिसते आणि कारलं थोडंसुद्धा कडू झालेलं नव्हतं आणि शिजलंही एकदम परफेक्ट होतं. तर आता बघू शकता मी ते कारलं आधीच चिरून ठेवलेलं होतं किंवा कट करून ठेवलं होतं असं रिंगच्या आकारामध्ये, गोल गोल आकारामध्ये. तर आता बघू शकता मस्तपैकी त्यातलं बी मी आता काढून घेतीच आहे. ह्यामुळे काय होईल, आपलं जे कारलं आहे ना ते अजिबात कडू लागणार नाही, कारण बी जरी आपल्याला कडू लागत नसलं खाताना तरी त्यामुळे कारलं कडू होतं बरं का. तर मी यातलं सर्व बी काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी त्याच्या अशा रिंग तयार केल्यात. बघू शकता दिसायला किती छान दिसत आहेत. तर आता भाजी तर याची खूप अप्रतिम होणार आहे आणि कधी तुम्ही ही रेसिपी अशी बनव बनवलेली नसेल तर एक वेळा फक्त नक्की बनवून बघा. तर आता बघू शकता मस्तपैकी ह्यामध्ये मीठ वगैरे काहीही घातलेलं नाही, ह्यामध्ये फक्त मी पाणी घातलं आहे ग्लासभर. तर मी अजून दोन पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि एका चाळणीवर निथळत ठेवलं होतं. एका साईडला बघू शकता मी शेंगदाणे भाजून घेतले, ते सुद्धा तुम्हाला दाखवलं नाही, व्हिडिओ छोटा व्हावा त्यासाठी. शेंगदाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण मस्तपैकी इथे तेल घालायचं आहे कढईमध्ये. आणि आता तेल थोडंसं कढई जास्तच तापले, तुम्ही बघू शकता कढईलाच ब्राऊन कलर आलेला आहे. त्यामध्ये घातले मी जिरे, त्यामध्ये घालायचे आपल्याला हे जे कारलं आपण धुवून घेतले आणि निथळून घेतले पाणी, ते कारलं ह्यामध्ये घालायचं आहे. आणि आता त्यावर काय करायचं आहे आपल्याला, थोडीशी पाव चमचा, छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, जास्त हळदीचा इथं वापर करायचा नाही आहे. आणि चवीनुसार फक्त अर्धा चमचा मी ते मीठ घातले तेही त्याच चमच्यानी. आणि आता मस्तपैकी ह्याला मिक्स करून घ्यायचं. इथं जास्त काय आपल्याला टास्क नाही आहे मोठा किंवा कुठलं काय नाही, कारलं एकदम सिंपल पद्धतीने बनवायचं आहे आणि एकदम कुणालाही आवडेल. आणि जे माणूस कारलं खाणार नाही ना ते सुद्धा ही रेसिपी बघितल्यानंतर किंवा ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कारलं खायला सुरुवात करणार याची गॅरंटी बरं का.
तर आता बघू शकता मस्तपैकी ह्याला आपण वाफवून घ्यायचं आहे, पण अजून आहे ना हे शिजलेलं नाही, तर आपल्याला पन्नास टक्के आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण टोटली ह्याला इथं मऊ करून घ्यायचं नाही आहे, तर पन्नास टक्के शिजवायचं आहे फक्त हळद, मीठ आणि तेल घालून अशी वाफ काढून घ्यायची. तर मी हे ना जवळपास चार ते पाच मिनिटच शिजवून घेतलं होतं, पण जास्त ते करपून जाईल म्हणून मी त्याला सारखं चेक करत होते. तर बघू शकता आता इथे ना पन्नास टक्के आपलं कारलं शिजलेलं आहे. तुम्हाला असं मी प्रेस करून दाखवते, बघू शकता असं ते कट झालं पाहिजे, एकदम मऊ पण नको व्हायला. आता पन्नास टक्के कारलं शिजलं आहे तर हे आपण साईडला ठेवूया. पण या याच भांड्यामध्ये मी ना तुम्हाला जे शेंगदाणे दाखवले होते कढईमध्ये ते शेंगदाणेसुद्धा वाटून घेतलेत. हे साईडला काढलेत शेंगदाणे, त्याचे मी टरफलंसुद्धा काढून घेतलेले आहेत. आणि टरफलं काढल्यानंतर मी हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात वाटून ते साईडला ठेवलेत. आता त्याच भांड्यामध्ये मी आपल्याला लागेल तेवढं तिखट लागेल तेवढं मिरची वापरा इथे, ह्यामध्ये तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे हिरवी मिरची घातली, लसणाच्या पाकळ्या भरपूर घाला इथे, कारण की कारल्यामध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान येतो किंवा लागतो. आणि त्यामध्ये कोथिंबीर भरपूर घालायची, कारण आपल्याला हिरवी भाजी बनवायची, त्यामुळे ह्यानी खूप छान रंग येतो. तर इथे मी फक्त तीनच वस्तू घेतलेल्या आहेत, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेतली आहे. हे वाटणसुद्धा वाटून झाले. आता इथे कढईमध्ये आपण परत दोन पळी तेल घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता, पण जास्त पण तेल खाणं काही शरीरासाठी चांगलं नाही, त्यामुळे मी दोनच पळी तेल इथे वापरते, कारण आधी पण थोडंसं तेल आपलं कारल्याला वापरलेलं आहे. तर इथे आपण घालायचं आहे आता ह्यामध्ये मोहरी, त्यानंतर थोडंसं जिरं पण घालायचं आहे. बघू शकता पहिलंसुद्धा आपण जिऱ्याचा वापर केलेला आहे, थोडंसं जिरं आपण का हे कारलं परतताना सुद्धा घातलं होतं. तर आता ह्यामध्ये जे वाटण तयार केलं आहे ना ते वाटण मस्तपैकी असं घालून घ्यायचं आहे. बघू शकता किती हिरवं कच्चं वाटण आहे ना, दिसायलाच किती छान दिसते. तर आता हे आपल्याला मस्तपैकी एका चमच्याने मस्तपैकी मिक्स करायचे आणि हा मसालाचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपल्याला परतायचे. तर हे पण मी तुम्हाला शॉर्टकटच दाखवते, बघू शकता. आता इथे आपला जो मसाला आहे ना तर तो ऑलमोस्ट परतून झालेला आहे. तर ह्यामध्ये परतून झाल्यानंतर घातले आपण एक ते दीड चमचा बेसन पीठ. तर बेसन पीठने एकदम सुटसुटीत आपलं हे कारलं होतं. तर बघू शकता बेसन पीठ आपल्याला तोपर्यंत परतायचं आहे मैत्रिणींनो, जोपर्यंत त्यातलं आहे ना तेल सुटत नाही किंवा कच्चेपणा पूर्ण बेसनातला निघत नाही तोपर्यंत. आता बघू शकता ते मस्तपैकी ड्राय व्हायला लागले. ड्राय झाल्यानंतर त्यातून तेल सुटायला सुरुवात होते, म्हणजे आपलं बेसन एकदम खमंग भाजल्या गेलेलं आहे आणि त्याचा सुगंधसुद्धा यायला सुरुवात होते. तर आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपला ह्याचा ज बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आहे, असा लालसर कलर झाला आहे थोडासा आणि त्यातून तेल निघतंय, थोडासा फेस आल्यासारखं होतंय, म्हणजे आपलं इथं बेसन परफेक्ट भाजून तयार आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपण कारलं परतून घेतलं होतं ते कारलं घालायचं आहे. मैत्रिणींनो ह्या पद्धतीने जर का तुम्ही कारलं बनवून खाल्लं तर तुमची कारल्याची भाजी कधीच फसणार नाही, कधीच कडूसुद्धा होणार नाही. फक्त हीच पद्धत वापरा. तुम्ही मसाले चेंज करू शकता, ग्रेव्हीवालं कारलं करू शकता, कसंही कारलं करा, पण आधी असं हळद आणि तेल मीठ घालून का होईना त्याला थोडंसं परतून घ्या. आता बघू शकता इथे घातले आपण मीठ. तर बघू शकता आता मीठ घातल्यानंतर मस्तपैकी असं त्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ आधी पण घातलं होतं. आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपला जो घरगुती मसाला मी आधीच्या भाजीमध्ये वापरला आहे ना तोच थोडासा मसाला मी आता वापरते, बघू शकता तुम्ही. इथे गरम मसाला वापरला आहे आणि थोडंसं लाल तिखट वापरलं आहे. तर मी इथे जो घरगुती मसाला आहे तो टाकलेला नाही आहे, गरम मसाला आणि थोडंसं किंचित लाल तिखट वापरलेलं आहे, ते पण चवीसाठी. तर आता जो शेंगदाण्याचा कूट करून ठेवला होता ना, आता शिजत आलं आहे आपलं कारलं, काहीतरी नव्वद टक्के शिजलेलं आहे, दहा टक्के शिजायचं बाकी राहिलं तेव्हाच यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि आता हा शेंगदाण्याचा कूट कुरकुरीतसुद्धा होतो परतत राहिल्यानंतर आणि आपलं दहा टक्के राहिलेलं कारलंसुद्धा शिजून निघतं. तर आपल्याला शेंगदाण्याचं कूट कुरकुरीत होत नाही तोपर्यंत ह्याला असं मस्तपैकी दोन दोन मिनिटाला का होईना असं परतत राहायचं आहे आणि एकदम सुटसुटीत आपलं कारलं इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे की नाही आणि खायला तर एवढं भारी लागलं. तुम्हाला खरं सांगते, माझ्या मिस्टरांना कारलं हा प्रकार अजिबात आवडत नव्हता, पण मी जेव्हापासून अशी भाजी करायला लागले तेव्हापासून ते आवडीने जेवणासोबत कारलं खातात आणि जर का संपलं तर विचारतात सुद्धा की कारल्याची भाजी आहे का गं. तर एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तुमचे मिस्टर खात नसतील, तुमच्या घरात कोणी भाऊ कोणी आई खात नसेल तर त्यांनासुद्धा ह्या कारल्याची आवड लागेल, एवढी ही छान कारल्याची भाजी होते. आणि बघू शकता त्याचा कलर टेक्स्चर किती छान आलेलं आहे, एकदम सु असं वाटतंय ना की ते तळून घेतलेलं आहे, भाजी केलेली नाही, एवढं छान आपलं आजचं कारलं झालेलं आहे. चवीला तर खूपच छान झालं होतं. तर आजच्या आपल्या दोन्ही पण रेसिपी म्हणजे मला तर एवढी भारी चव लागली ना त्याची, तर विचारूच नका. एक वेळा तुम्ही बनवलं तेव्हा तुम्हाला विश्वास पटेल की ह्या दोन्हीही रेसिपी जर ह्या पद्धतीने केल्या तर याची टेस्ट किती भारी लागते ते. तर एक वेळा तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्यांना खाऊ घाला. आपले वांग्याचं भरीत आणि कारल्याची भाजी कशी वाटली एक कमेंट नक्की करा, लाईक तरी नक्की करा आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.